नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असं पनीर चिल्ली. तुम्ही पाहू शकता पनीर चिल्ली dry अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर स्टेप बाय स्टेप इथे मी सर्व recipe जी आहे ती शेअर केलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कलरही फार सुंदर आलेला आहे आणि अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हे पनीर चिल्ली जे आहे ते बनवणार आहोत. तर वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे चारशे ग्राम पनीर. तर पनीर फ्रेशच घ्यायचं, फ्रेश पनीर असेल तर आपलं चिलीही छान होते. म्हणजे कोणतेही पदार्थ असला जर पनीर फ्रेश असेल तर मस्त सॉफ्टही असतं. तर अशा प्रकारे इथे मी याचे छान स्लायसेस करून घेत आहे. त्यानंतर याचे दोन भाग करत आहे, म्हणजे साधारण एक दीड इंच आपल्याला इथे पनीरचा एक पीस करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर स्क्वेअर शेपमध्ये आवडत असेल तर तुम्ही स्क्वेअर शेप पण करू शकता, पण मी अशा प्रकारे हे थोडेसे मोठे मोठे पीसेस करून घेत आहे जेणेकरून ते खायला फार छान लागतात. आणि थोडेसे मी इथे स्क्वेअरही ठेवलेले आहे. सर्व पनीर माझं इथे कापून झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक साधारण दोन ते तीन चमचे मी कॉर्नफ्लोअर घालणार आहे. तर अशा प्रकारे तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला हात न लावता अशा प्रकारे थोडंसं टॉस करून मी सर्व मिक्स करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. तर सर्व बाजूला छान असं एक कॉर्नफ्लोअरचं कोटिंग येतं. त्यानंतर थोडंसं आपल्याला इथे एक दोन वेळा पाण्याचे शितोडे शिप शिंपायचे आहेत, म्हणजे पाणी थोडंसं शिंपायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे इथे परत एक दोन चमचे कॉर्नफ्लोअर, थोडंसं काळी मिरी जी कुटलेली आहे, कुटून ठेवलेली काळी मिरी असते ती घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून परत आपल्याला टॉस करून हे सर्व जे आहे ते व्यवस्थित असं या पनीरला कोट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे टॉस केल्यामुळे ते व्यवस्थित कोटिंगही होतं. आणि आपण इथे डबल कोट केले, म्हणजे सुरुवातीला फक्त आपण कॉर्नफ्लोअर आणि त्यानंतर अशा प्रकारे थोडंसं पाणी शिंपडून जे केलेलं आहे त्यामुळे फार छान कोटिंग होतं, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे पॅनमध्ये छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे जे पनीर आपण ठेवलेलं आहे कॉर्नफ्लोअरमध्ये कोट करून ते सर्व आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही कढईमध्ये डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर मी इथे पॅनमध्ये हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेत आहे. सुरुवातीला गॅस थोडासा फास्ट ठेवलेला आहे, त्यानंतर हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे जे पनीरचे सर्व पीसेस आहेत छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. तर फार सुंदर झटकेपट होणारी recipe आहे, म्हणजे अगदी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल आपण घरच्या घरी बनवू शकतो, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटकेपट. पण स्टेप बाय स्टेप याची recipe जी आहे ती अगदी परफेक्ट बनवली तर अगदी हॉटेलसारखी ढाब्यासारखी मस्त घरीच आपण बनवून एन्जॉय करू शकतो. तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे इथे व्यवस्थित आलटून पलटून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटामध्ये सर्व पनीर जे आहे ते कुरकुरीत मस्त वरून कुरकुरीत आणि आत सॉफ्ट असं हे फ्राय करून होतं. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी इथे दाखवत आहे, याच्या आवाजावरूनच समजलं असेल की किती छान आणि त्याला कोटिंगही छान आलेलं आहे कॉर्नफ्लोअरचं. तर अशाच प्रकारे सर्व पनीर मी इथे फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर मी पॅनमध्ये दोन चमचे फक्त तेल घे घेतलेलं आहे, बाकीचं तेल आपण काढून ठेवलेलं आहे. आणि ते पंधरा ते वीस लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या होत्या त्या घालून घेतलेल्या आहेत. लसूण अगदी थोडासा आपल्याला एखाद मिनिट परतवायचा आणि पटकन त्याच्यामध्ये अद्रक घालायचं आहे. तर साधारण एक दोन ते अडीच इंच अद्रक मी इथे बारीक कट करून घेतलं होतं, तेही तेलामध्ये परतवायचं आहे. त्यानंतर बारीक हिरवी मिरची तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही आपल्याला मिक्स करायच्या आहेत आणि थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे जो पातीचा कांदा असतो त्याचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे लांबट असा, आणि तोही आपल्याला यात घालायचा आहे. एखाद मिनिटसाठी परतवून त्याच्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे, तर याच्याने फ्लेवर फार छान येतो पनीर चिलीला. तर आता छान असं हे परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक दीड चमचा इथे चिली सॉस घालायचा आहे, रेड चिली सॉस. त्यानंतर दीड चमचा इथे मी सोया सॉस घातलेला आहे, एक चमचा इथे टोमॅटो केचप घातलेला आहे आणि थोडीशी साखर घातलेली आहे. यामुळे टेस्ट जी आहे ती फार छान होते आणि बॅलन्सही होते. सर्व सॉसेस आपले घालून झालेले आहेत. आता हे मस्त असे परतून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये फार वेळ घालवायचा नाही, एक थोडा वेळ परतवल्याच्या नंतर याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा व्हिनेगर घातलेला आहे. व्हिनेगरने पण छान मस्त इक्वली टेस्ट होते. तुम्ही पाहू शकता झटकेपट होणारी recipe आहे. तर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून आपण छान असं सर्व परत हा सॉस जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर थोडासा याला छान कोटिंग येण्यासाठी इथे मी एक चमचा भरून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअरमध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालून त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ती आता ह्या सॉसमध्ये घालून घ्यायची आहे आणि सर्व व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटकन करायचं आहे ही प्रोसेस, तुम्ही पाहू शकता. नाहीतर काय होतं, कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे त्यामुळे थोडासा हा आपण जो बनवलेला सॉस आहे तो घट्ट व्हायला येतो. आता याच्यामध्ये मी थोडासा मेथीचा कांदा घातलेला आहे. त्यानंतर मी इथे कांद्याचे असे अशा प्रकारे चौकोनी स्लायसेस करून घेतले होते, तेही घातलेले आहेत. आणि इथे मी सिमला मिरचीचे सुद्धा स्लायसेस करून घेतले होते चौकोनी शेपमध्ये, तेही घातलेले आहेत. वरून थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे आणि आता सर्व आपल्याला एखाद मिनिटसाठी छान असं परतवून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपण जे पनीर फ्राय करून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि ते घालून आपल्याला अगदी ही प्रोसेस फास्ट करायची आहे. झटकेपट आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं झटकेपट मिक्स केल्याने काय होणार, पनीर जे आहे ते वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट आणि वरून जो आपण सॉस बनवलेला आहे ज्याच्यामध्ये आपण सर्व मिक्स केलं त्याला छान सर्व असं वरून कोटिंग येतं. आता हे आपण इथे ड्राय पनीर चिली बनवलेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही बनवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता आणि थोडीशी कॉर्नफ्लोअरची जी आपण स्लरी बनवली होती ती थोडी जास्त घालायची आहे. तर इथे मी सर्व पनीर चिली जी आहे ती सर्व करून घेतलेली आहे. तुम्हाला मी इथे एक तोडूनही दाखवत आहे. आतून एकदम सॉफ्ट आणि मस्त वरून क्रंची असं आपल्या इथे पनीर चिल्ली बनवून तयार झालेलं आहे.
तर रेस्टॉरंटसारखं, ढाब्यासारखं घरच्या घरी पनीर चिल्ली आपण बनवू शकतो खूप कमी साहित्यामध्ये आणि ही recipe जी आहे ती अगदी स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर recipe तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.